Ready, start. महोदय, कुटुंब नियोजन अथवा कुटुंब कल्याण कार्यक्रमाची आगामी रूपरेषा कोणती असावी या संबंधात केंद्र शासनाच्या कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून आलेले परिपत्रक सोबत जोडले आहे. परिपत्रकाबरोबर महाराष्ट्राच्या कुटुंब कल्याण कार्यक्रमाच्या प्रगतीसंबंधात केंद्रीय मंत्रालयाने जी टिप्पणी जोडली आहे तीवरून एक गोष्ट स्पष्ट होत आहे की महाराष्ट्र शासनाच्या या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबाबत केंद्र सरकार संतुष्ट आहे आणि अन्य राज्यांच्या तुलनेने या राज्याने केलेल्या प्रगतीबद्दल त्यात समाधान व्यक्त करण्यात आलेले आहे. आणि कुटुंब कल्याण कार्यक्रमात उत्कृष्ट सहभाग दाखवणाऱ्या राज्यांसाठी केंद्र सरकारने जो बोनस गेल्या वर्षी जाहीर केला होता तो या राज्याला प्रथम क्रमांकाने मिळाला आहे, हेही त्या टिप्पणीत नमूद करण्यात आले आहे. या टिप्पणीत नमूद केलेल्या गोष्टींमुळे राज्य सरकारला वास्तविक समाधान वाटावे, परंतु मूळ जे परिपत्रक आहे त्यातील सूर लक्षात घेता या क्षेत्रात या सरकारला अद्याप खूप काही करण्यासारखे आहे याची जाणीव झाल्याविना राहत नाही. महाराष्ट्रातील लोकसंख्येचे विभाजन इतर राज्याप्रमाणेच शहरी, निमशहरी व ग्रामीण असे झालेले असले तरी औद्योगिक प्रगतीमुळे इतर राज्यांपेक्षा या राज्याचे शहरी वा निमशहरी लोकसंख्येचे प्रमाण खूपच जास्त आहे. आणि जेथपर्यंत कुटुंब कल्याण कार्यक्रमाचा संबंध आहे तेथपर्यंत हे दिसून येईल की या राज्यात शहरी व निमशहरी भागातच या कार्यक्रमाचा प्रसार प्रामुख्याने झाला असून इतर राज्याच्या मानाने ग्रामीण भागातील कुटुंब कल्याण योजनेच्या प्रसाराचे काम कमी आहे. तेव्हा आगामी वर्षात किंवा 2 वर्षात महाराष्ट्राला या क्षेत्रातील आपला प्रथम क्रमांक टिकवावयाचा असेल तर त्यास ग्रामीण भागातील लोकसंख्येच्या नियोजनावर व कुटुंब नियोजन शस्त्रक्रियांवर आपले लक्ष केंद्रित करणे अगत्याचे ठरणार आहे. ग्रामीण भागातील जनता प्रायतः अशिक्षित असते. त्यामुळे तिच्या मनावर दैववादाचा व अंधश्रद्धेचा पगडा अधिक असतो. हा पगडा दूर करण्यासाठी त्यांच्यामधीलच ज्या स्त्री पुरुषांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेतल्यामुळे आर्थिक व मानसिक स्वास्थ्य लाभले आहे, त्यांच्यातूनच पगारी कुटुंब नियोजन प्रचारक नेमल्यास ते निश्चितच जास्त फलदायी ठरेल. तेव्हा त्या दृष्टीने आपण आवश्यक ती कार्यवाही त्वरित करावी अशी विनंती आहे. आपल्या कार्यवाहीची तपशीलवार माहिती कृपया कळवावी. आपला.